चाळीसगाव तालुक्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प लोंढे वरखेडे मध्यम प्रकल्पाच्या या साईटवर आपण या ठिकाणी आहोत. नमस्कार चाळीसगावकरांनो, आज आपण चाळीसगाव तालुक्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प लोंढे वरखेडे मध्यम प्रकल्पाच्या या साईटवर आपण या ठिकाणी आहोत. हा जो प्रोजेक्ट आपण बघतोय या प्रोजेक्टची कहाणी जर आपण समजून घेतली, याचा प्रवास जर समजून घेतला, एकोणावीसशे एकोणनव्वदच्या दरम्यान प्रथम प्रशासकीय मान्यता याला निघालेला हा प्रोजेक्ट, त्यावेळेस याच्या आदरणीय राजूदादांच्या माध्यमातून मान्यता घेत पायाभरणी झाली होती, परंतु प्रकल्पाची किंमत एकोणनव्वदवरून साडेचारशे पाचशे कोटीच्या दरम्यान गेलेली होती आणि मग पाचशे कोटीचा प्रकल्प त्याला निधी मिळवणं आणि पूर्ण करणं एक मोठं आव्हान त्या ठिकाणी होतं आणि केंद्र सरकारच्या नाबार्डच्या पॅकेजमधून एक रकमी चारशे ते साडेचारशे कोटी रुपयाचा हा निधी मिळवत उत्तर महाराष्ट्रातला तापी महामंडळाच्या अंतर्गत सगळ्यात जास्त वेगाने पूर्ण होणारा हा प्रोजेक्ट आज त्या ठिकाणी आहे. जे चाळीस वर्षात होऊ शकले नाही ते आपण फक्त आणि फक्त वीस महिन्यात करू शकलो आणि आता या प्रोजेक्टच्या माध्यमातून आणि कालव्याचं काम देखील आता सुरू झालेलं आहे. आज मला आपल्याला सांगायचं याला म्हणता विकास की ज्याच्यातून हजारो एकर शेती ओलिताखाली येईल, ज्याच्यातून करोडो रुपये उत्पन्न वाढेल, ज्याच्यातून बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, व्यापार, व्यवसाय, शेतकरी यांना एक ऊर्जित अवस्थेत येऊन ताट मानेने जगण्याचं बळ, रोजची भाकरी कमवण्याची व्यवस्था आज या प्रकल्पातून होते. मला विश्वास आहे की या कालव्याच्या माध्यमातून निश्चित तालुक्यातल्या बावीस गावांना एक सिंचनातून समृद्धीकडे आपण ज्याला म्हणतो आणि म्हणून चाळीसगावकरांना मी तुम्हाला धन्यवाद देईन की आपण बदल घडवला म्हणून हा प्रकल्प होऊ शकला आणि म्हणून अजून काही स्वप्न अपूर्ण राहिलेली आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मशालच्या माध्यमातून आदरणीय राजूदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण क्रांती करूया. तर चला, मी विनंती करतो की नवीन क्रांती पर्वाची सुरुवात करण्यासाठी आपण सज्ज होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.